Padcorp सादर करत आहे गणू 4 स्ट्रोक पॉवर स्प्रेयर, कार्यक्षम फवारणीसाठी तुमचा विश्वासू साथीदार. या पंपामध्ये 4 स्ट्रोक 36 सीसीचे पेट्रोल इंजिन देण्यात आले आहे, जे केवळ सुरू करायलाच नाही तर ऑपरेट करायला सुद्धा सोपे आहे. या पंपामध्ये 750 ml petrol tank आणि 20 लिटर पाण्याची टाकी देण्यात आली आहे. हा पंप वजनानं हलका असल्यामुळं शेतकरी जास्त वेळ फवारणी करू शकतात. कमीत कमी इंधन वापरून जास्तीत जास्त आउटपुट देईल या पद्धतीनं या पंपाला तयार केलं आहे. त्यामुळे शेती फवारणीच्या कामासाठी हा एक किफायतशीर असा उपाय आहे. या पंपासोबत आपल्याला 2 फुटांची स्प्रेइंग गन, 3 वेलान्स, उच्च क्वालिटीचा belt, tank filter, back support, 1 metre hose pipe देण्यात येते. तसंच या पंपामध्ये स्मार्ट लिकेज कॅप सुद्धा देण्यात आली आहे. आजच खरेदी करा पॅडकॉर्पचा गणू 4 स्ट्रोक पॉवर स्प्रेयर.
Padcorp, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.